ग्राउंडवर अगोदर टायगर श्रॉफ आणि अक्षय कुमार नाचले आणि जेव्हा मॅच सुरू झाली तेव्हा सी एस केनं सगळी गाणी पद्धतशीर वाजवली. हा I P एलचा सीझन आला सतरा, तरी पण अजून आर सी बीचा बॉलर कधीच झाला नाही ते खतरा. जरी वर्ष नऊ असलं तरी आर सी बीच्या अडचणी जुन्या जायच्या. बॉलिंगला अजून आर सी बी खाते मार, त्यामुळेच होती त्यांची सारखीच हार. मुस्त
बंद करो, हाथ जोड़ के मैं मैं मोदी साहब.
रहमान तू ये सी एस के की आन बान और शान. मला नाही वाटत ह्यावेळेस सक्सेसफुल होईल. इस साल कप नम दे. आणि आर सी बी जर वेळेस हेच म्हणते, राहू दे, जाऊ दे, मरू दे, यावेळेस मग ट्रॉफी जाऊ दे. तर मॅचच्या आधी सोनू निगम आणि ए आर रहमान गाणी वाजवली, पण मॅचमध्ये सी एस केनं पद्धतशीर गाणी वाजवली आणि ही मॅच सहा विकेटनं आरामशीर जिंकली. तर चला पाहूया या मॅचचा पूर्ण विषय, ते पण आपल्या भाषेतून. तर चला मग सुरू करूया. तर देऊन सगळ्यांना हुल मी DANDIGUL. तुम्ही बघायला सुरुवात केली आहे C S K versus R C B special. तर ग्राउंड होता हाऊसफुल, पण आर सी बी फॅनचा झाला एप्रिल फुल. तर I P एलची ओपनिंग सोनू निगम, टायगर श्रॉफ आणि ए आर रहमान आणि सोनू निगमच्या परफॉर्मन्सने झाली. आणि मग त्यानंतर तिथे झाला तो म्हणजे टॉस आणि तो जिंकला आर सी बीनं. आर सी बीनं टॉस तर जिंकला आणि बॅटिंग करण्याचा निर्णय घेतला. फाफ डुप्लेसीनं चार ओव्हरमध्ये तुफानी केली. वाटत होतं आज काय आर सी बी थेटत नाही, पण आला ना तिथं mustafijur Rahman आणि बॉलिंग किती केली छान.
A few minutes later.
जे पहिल्याच ओव्हरमध्ये फाफ डुप्लेसी आणि नंतर रजत पाटीदारची विकेट घेऊन आर सी बीला बॅकफुटला टाकले. आणि मग दीपक चाहरने ग्लेन मॅक्सवेलला पवेलियनचा रोड दाखवला. आता ग्लेन मॅक्सवेल बिग शो नाही दाखवू शकला, पण इथं बिग शो धावला अनुज rawat आणि Dinesh Karthik. अनुजने अठ्ठेचाळीस रन आणि Dinesh कार्तिकने अडतीस रन बनवत आर सी बीचा स्कोर एकशे त्र्याहत्तरवर पोहोचवला. आणि मग सी एस के बॅटिंगला आली तेव्हा सी एस केला दाखवून दिलं अजून पण किंग तेच आहे. ते एकदम सिस्टीमनं सगळ्यांनी आपलं थोड्या थोड्या रन बनवत मॅच आर सी बीच्या हातातनं वळून घेतली आणि एकोणीस ओव्हरमध्ये सहा विकेटने ही मॅच आरामशीर पद्धतशीर आणि सिस्टीम लावून जिंकली. पण I P एलच्या अगोदरच आर सी बीचा बॉलिंग अटॅक लो असल्याचा, म्हणजे लो क्वालिटीचा असल्याचा सगळ्यांनीच स्पष्ट केलेलं आणि त्याचा फॉर एक्झाम्पल आपल्याला काल बघायला भेटला.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना. नहीं नहीं.
तर आता आर सी बी कसं इम्प्रूव्हमेंट करणार काय माहीत नाही आपल्याला, नाहीतर यावर्षी पण ट्रॉफीचं स्वप्न स्वप्नच राहील. तर चेन्नईने दाखवून दिलं ना आज पण किंग आम्हीच आहे. कॅप्टन असू द्या धोनी नाहीतर गायकवाड, पण टीम यांची लय वांड. आता सी एस केचं तर तुम्हाला माहीतच आहे, ही टीम खेळते फक्त फायनल खेळण्यासाठी. आता बाकीच्या नऊ टीमांनी डिसाईड करा की कोण यांच्यावर फायनल खेळणार. तर आता आज पुरतं एवढंच, भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम, जय शिवराय, जय शंभूराज. वाजवा गाणं तेवढं आपलं.